City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न वरती अपघात. मिळालेल्या माहितीनुसार सावनेर कळमेश्वर बायपास रोडवरती मेटलॉक कंपनीजवळ अपघात. काटोलकडून येणारा रोड व सावनेरकडून येणारा रोड मेटलॉक कंपनीजवळ जुळत असल्याने सरळ रोड चौदा मैलकडे जातो. त्या अनुषंगाने मोटरसायकल स्वारला पाठीमागून येत असलेल्या कंटेनरने धडक दिल्याने कंटेनर आगीमध्ये जळून खाक व मोटारसायकल स्वाराला शासकीय रुग्णालयात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी नागपूरला नेण्यात आले. पुढील तपास कळमेश्वर पोलीस यंत्रणा करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कळमेश्वर तालुका प्रतिनिधी चंदू मडावी.